नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर फुलसावंगी राष्ट्रीय महामार्गावरील आष्टी गावालगत असणाऱ्या नदीच्या बाजूला पूल न केल्याने शेतकऱ्यांच्या शेतातच पुराचे पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे शेती पिकाचे फुलाअभावी अतोनात नुकसान झाले आहे संबंधित ठेकेदाराकडे व केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी माजी खासदार हेमंत पाटील यांच्याकडे गेल्या तीन वर्षांपासून लेखी निवेदन देऊन पाठपुरावा करून देखील पूल न केल्याने शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे पुराच्या पाण्यामुळे नुकसान झाले आहे त्यामुळे येथे शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या विरोधात व ठेकेदाराच्या विरोधात आपला रोष व्यक्त करत पुलाची मागणी केली आहे ए एस न्यूज महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव प्रतिनिधी भगवान कदम म्हणून फवाई दादाराव शिंदे माझा सर्वे नंबर सतरा इथे या पुलाच्या बाजूला आहे पाणी तरी आमच्या उसामध्ये चाललेला आहे पुन्हा सोयाबीनमध्ये सगळं चाललेलं आहे तरी निर्माण साहेबांनी विनंती करून सांगता आम्ही की आमच्यासाठी हे जसं पुलाचं पहिलं होतं तसंच आमचं करून देणे एवढीच विनंती करतो आम्ही दुसरं काय म्हणत नाही फुल सांगी अर्धा सांगिते अर्धापूर रोड महामार्ग चाललेला आहे तेथील पहिले दोन फुलं होते त्या त्यातल्या एकच बांधलेला आता आम त्याच्यामुळं आमच्या पाणी वावरत चालत विनंती एवढंच साहेबाला सांगायचं की आमच्या घरी वाळ अन्याय करू नगाव तालुक्यात आष्टी गाव इथे आमची शेती आहे गावाला भिडून जवळ नदीपाशी मी तानाजी रघुनाथ पावडे शेतकरी आम्हाला काय थोडी शेती आहे दोन चार एकर तर इस्टिमेट मा ते इस्टिमेटप्रमाणे हे रोड जे मोठा गेलेला आहे अर्धापूर ते फुलसांगी महामार्ग त्याच्या असं काम एस्टिमेटप्रमाणे होत नाही नसल्यामुळे आमच्या शेतीचं खूप नुकसान झालं आम्ही बार बार सरकारला विनंती करून आम्ही कलेक्टर ऑफिसला गेल्या बी डीओकड गेल्या तरी आमची कोणी खबरदारी घेत नाही माहितीचा अधिकार मागला तर कोणी देत नाही त्याला बा इस्टिमेटप्रमाणे काम करा तुम्ही आमची काही तशी मनाई नाही रस्ता अडून मात्र एस्टिमेटप्रमाणे काम होत नसल्यामुळं आमच्या शेतीचं खूप नुकसान व्हायला आहे आणि त्याच्याजवळील ज थोडी खासदार साहेबाने शेती घेतलेली आहे आमच्या जिथे ते आहेत खासदार साहेब नागेश पाटील त्याने थोडी शेती घेतलेली आहे त्याच्यामुळं त्याने ते फुल त्या ठेकेदारावर दबाव आणून कॅन्सल केला त्याच्यामुळं आमच्या शेतात पाणी खूपच जमा व्हायला तर आम्ही उद्या लेकराबाळाचा प्रश्न आहे कसं करावं काय नाही याचं काही आम्हाला उत्तर कुठं भेटत नाही आणि बरे दिवसापासून तीन वर्ष झालं लगातार आमच्या शेतीचं नुकसान हो विनंती करून आमच्यावर एवढा अन्याय होऊ नये याच्यामुळं आम्ही बार बार सांगलं तरी कोणी दखल घेत नाही सुभाष रघुनाथ कवडे जाणार आष्टी तालुका हातगाव जिल्हा नांदेड हे अर्धापूर ते फुलसांगी जाणारा हवे याच्यावर दोन फुलं होते मोठ्या नदीचा एक फुल आणि वर फुलचं झालेलं पाणी आहे तर पहिल्यांदा सगळा सर्वे केला इंजिनेरनं सगळा सर्वे केला दोन्ही फुलाचा सर्वे केला खालच्या माणसानं आणि खासदारानं हे दोन फुलं असल्यामुळे त्यानं तीस गुंटे जमीन घेतल्याबद्दल हे फुल कॅन्सल केला इंजनेरनं आणि हे आमच्या शेतीचं सगळं नुकसान झालं हे काय करायचं ते डिपार्टमेंटनं आता ठरवा प्रशासननं आम्ही का कागदपत्र केले सगळं केले डिपार्टमेंटनं काहीसुद्धा सुद्धा करू शकले नाही हे खासदारानं ना, तीस गुंटे घेऊन हे आमचा सगळा घोळ केला दोन फुलाचा तर मोठा बांधला म्हणले पहिला विजनेर काय अडाणी होता का तर त्याला आम्ही सांगायला तर आम्हाला दाबधडप करायले आणि कोणी संरक्षण मागायला ह्याने आम्ही काय केलं पाहिजे की आम्हाला हे लवकर उत्तर प्रशासनाने दिलं पाहिजे आम्ही डीओला केलो जिल्हा अधिकाऱ्याला केलो कलेक्टरला कलेक्टरला केलो आम्ही अर्ज आमची कोणी कदर करण्यात आली आहे खासदाराच्या याच्यामुळं आणि आम्हाला वरच्यावर दबाव आणायला की आम्ही संरक्षण मागू संरक्षण मागू मग तीस गुंठ्या जमीन गेली तरी मी सोडायला तयार हवं मी अतिक्रमांक केला नाही यानं मागा अर्ज केले अतिक्रमांक केला म्हणून तरी मी गुणानं बसलो